जय भीम. आपण तक्षशिला बुद्धविहार चऱ्होली चव्हाणनगर इथं आलेलो आहोत. आज अक्षय चव्हाण यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर, मोफत नेत्रदान तपासणी व मोतीबिंदू ऑपरेशन. आपण त्या विहारामध्ये आलेलो आहेत. इथं आता नोंदणी चालू आहे. आपण त्या मॅडमला विचारून कसं प्रोसेस कशी आहे. मॅडम, हे तुमच्या इथं रक्तदानाची किंवा नेत्र तपासणीची कशी प्रोसेस आहे, म्हणजे काय करताय तुम्ही?
म्हणजे डोनर आल्यानंतर त्यांची हिस्ट्री विचारतो आणि हिमोग्लोबिन चेक करतो. जर त्यांची हिस्ट्री व्यवस्थित असेल, पूर्ण काय मेडिकल हिस्ट्री किंवा प्रॉब्लेम नसेल, गोळ्या वगैरे चालू आणि हिमोग्लोबिन 12.5पेक्षा जास्त असेल तर आम्ही त्यांना पुढे त्यांना बॅग देऊन मग त्यांचं ते प्रोसेस करतो पुढे.
आता इथे रक्तदान शिबिर चालू आहे, तुम्ही बघू शकता पलीकडे.
आमचे मित्र अक्षय चव्हाण हे वाढदिवसाने ते दरवेळी काही ना काही कार्यक्रम भरवत असतात. मागल्या वर्षी त्यांनी आरोग्य शिबिर भरवली होती, यावेळेस त्यांनी रक्तदान शिबिर भरवली. दर बड्डेला ते काही ना काही करत असतात.
सर, तुम्ही आताच रक्तदान केलं, तर काय वाटतं तुम्हाला, कसं वाटतं म्हणजे आता रक्तदान करून?
छान वाटतं, चांगला कार्यक्रम राबवला त्यांनी. आमचे मित्र आहेत ते, रक्तदान करून पण छान वाटतं आणि असं प्रत्येकानं करायला पाहिजे नवीन रक्तदान, जीवनदान खूप छान वाटतं.
रक्त आता दिल्याबद्दल म्हणजे दिल्यानंतर तुम्हाला काय अशक्तपणा वगैरे वाटतो का? म्हणजे
काही नाही, मी नेहमी करत असतो, त्याच्यामुळं काही नाही, मला अनुभव येतो, व्यवस्थित वाटतं, काही प्रॉब्लेम नाही.
आज अक्षय चव्हाण यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त हे शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे. तर प्रत्येक वर्षी प्रत्येक वाढदिवसाला असंच म्हणजे आयोजन करतात का कुठल्या शिबिरांचं, काय सांगता?
आज आमचे मित्र अक्षय भाऊ चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर असेल, नेत्र तपासणी असेल, या सर्व गोष्टींचा आम्ही दरवर्षी इथून पुढं करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. पण इथून मागं आम्ही वेगवेगळ्या समाजामधील वेगवेगळ्या घटकांपर्यंत पोहोचण्याचा आत्तापर्यंत आम्ही प्रयत्न केलेला आहे. आमच्या चऱ्होली गावात वाघेश्वर महाराजांची कमिटी असेल किंवा आमच्या आता ज्या सोसायटी झालेल्या त्या सोसायटीमध्ये असेल, आम्ही वेगवेगळे उपक्रम ह्या वाढदिवसानिमित्त घेत असतो. परंतु ह्या वर्षी आमच्या सर्व मित्र परिवाराने ठरवलं की आज आपण लोकांसाठी काहीतरी देणं लागतो समाजामध्ये, त्या त्या दृष्टिकोनातून रक्तदान शिबिर घेऊ, नेत्र तपासणी घेऊ. आज नाही म्हटलं तरी 70 ते 80 आम्ही आज रक्तदान घेतलेलं आहे. हे रक्त कोणाच्या ना कोणाच्या तरी कामाला येणार आहे, कोणाच्या तरी जीवन वाचवण्यासाठी कामाला येणार आहे. त्यासाठी आम्ही आत्तापर्यंत हे रक्तदान शिबिर असेल, आज नेत्र तपासणी घेतले, कमीत कमी 70 ते 80 लोकांच्या आज नेत्र तपासणी आम्ही आता करून झालेलं आहे. त्याच्यामध्ये 10 ते 12 लोकांचं मोतीबिंदूचं ऑपरेशन सांगितलेलं आहे, तर आम्ही फ्रीमध्ये मोतीबिंदूचं ऑपरेशन करून देणार आहे. आणि आत्ता पण हे जे रक्तदान आपल्याकडून झालेलं करून घेतलेलं आहे आपण, आत्तापर्यंत लोकांनी जे उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे आपल्याला, हे भीमराज ग्रुप असेल, तक्षशिला बुद्ध विहार असेल किंवा आपल्या सर्व चऱ्होली गावातील जो सर्वसमावेशक समाज असेल, त्या सर्वांच्या एकाग्रतेने किंवा सगळ्यांच्या संमतीने हे सगळं रक्तदान शिबिर पूर्ण झालेलं आहे. आणि इथून पुढंही आम्ही अक्षयदादा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक लोकोपयोगी कार्यक्रम घेत राहू. प्रत्येक सोसायट्यांमध्ये आम्ही जात राहू आणि जी काय चऱ्होली गावात असेल किंवा पिंपरी चिंचवडमध्ये असेल, जी कुणाला गरज लागेल ते आम्ही इथून पुढं करण्याचा प्रयत्न करू.
ची तरुण पिढी बड्डे सेलिब्रेशन करायचं म्हटलं तर विविध प्रकारच्या पार्ट्या, DJ लावून मोठे मोठे केक कापून असे साजरे करतात. तर तुम्ही तुमचा वाढदिवस रक्तदान शिबिर भरवून साजरा करताय, तर ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली की रक्तदान शिबिर ठेवून आपला बड्डे सेलिब्रेशन करावं?
आम्ही तर दरवर्षीप्रमाणे तर माझा बड्डे हा मित्रपरिवार असो, गावातले सर्व माझे मित्रबांधव किंवा सर्व समाज घटक असो, आम्ही हा बड्डे प्रत्येक वर्षी अशा पद्धतीने साजरा करतो की जसं की लोकोपयोगी जे काही कार्यक्रम आहेत ते सर्वप्रथम आम्ही त्याला पहिलं प्राधान्य देत असतो. आणि जे आरोग्य शिबिर हे यावर्षी आम्ही जे भरवले, रक्तदान असो किंवा नेत्र तपासणी असो, नेत्र तपासणीमध्ये असे रिपोर्ट आलेले की ज्यांना मोतीबिंदूचं ऑपरेशन असेल तर ते आपण फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण ते करणार आहोत. आणि त्यांची जाण्यायेण्याची सोयसुद्धा हॉस्पिटलमध्ये ना ऑपरेशन करून नेणं आणणं ते पण त्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये करणार आहोत. तर हा शिबिराचं नियोजन हे सर्व माझ्या मित्रपरिवारांनी, तक्षशिला बुद्धविहार, भीमराज ग्रुप, समस्त ग्रामस्थ, चऱ्होली बुद्रुक सर्व समाजांनी मला म्हणजे साथ देऊन ही गोष्ट आम्ही करत आहे. इथून पुढे सुद्धा आम्ही असे लोकोपयोगी समाजाच्या बाबतीत जे काही आरोग्याचे प्रश्न असतील, सामाजिक प्रश्न असतील ते मी पुढे नेण्याचं काम करेन आणि इथून पुढं असंच सामाजिक काम करेन. आपण जे अनाथ मुलं आहे, जे वयोवृद्ध जे काही आपले समाज आहे किंवा हे, तर त्यांना आम्ही प्रत्येक दिवाळी असो, सणसूद असो, कुठले असो, तर तिथं जाऊन आम्ही त्यांना मदत केलेली आहे. तर त्यांना अन्नदान केलेलं आहे, दिवाळीचे फराळ वाटप केलेलं आहे. आता करोनामध्ये आम्ही कमीत कमी 1,500 ते 2,000 लोकांना मास्क वाटप मोफत केलेलं आहे. तर त्यांचे जे काही सॅनिटायझर वगैरे जे काही सर्व गोष्टी आम्ही इथून मागं करत आलो आहे आणि इथून पुढं पण आम्ही करू, असा एक समाजाच्या वतीने मी शब्द देतो आणि थांबतो.
आज सकाळपासून इथं रक्तदान शिबिर चाललेलं आहे. लोकांचा कसा प्रतिसाद आहे आणि किती?
लोकांचा सर्वप्रथम माझी ओळख करून देतो. हे तक्षशिला बुद्ध विहार भीमराज ग्रुप आता सध्या याचा नवनिर्वाचित आहे ना मला अध्यक्ष केलेला आहे. आम्ही ह्याच्या आधी पण भरपूर काम असं करत आलो. आता ह्या कार्यक्रमाला सांगायचं म्हणलं तर सकाळपासून आम्ही 8 वाजल्यापासून सगळे भरपूर म्हणजे आता भरपूर कार्यकर्ते जमले होते. सगळ्यांनी चांगलं सहकार्य केलं. आत्तापर्यंत आपलं नेत्र तपासणीचं पण झालं आहे, भरपूर प्रतिसाद दिला त्याला. परत आपलं हे रक्तदान शिबिर आहे ना, आपलं हे 100च्या जवळजवळ आसपास गेलं असेल, अजून होईन, अजून तासभरात अजून होऊ शकतं. व्यवस्थित एकदम चांगल्या रीतीने ना रक्तदान शिबिर व्यवस्थित झालेलं आहे.
तुमची जी अपेक्षा होती की रक्तदान शिबिराला मोठ्या संख्येने लोक यावेत, तर ते तुमची अपेक्षा पूर्ण झाली का? म्हणजे याला चांगला साथ सहयोग मिळाला का लोकांना?
नाही नाही, प्रतिसाद आहे ना आम्हाला भरपूर भेटलेला आहे. आमची आता एक इच्छा आहे की आता पुढच्या ज्या टायमाला आम्ही बड्डे साजरा करू ना, तर आता जे झाले ना ह्याच्या आम्ही 2-4 पटीने ना प्रयत्न करू की अजून जास्त प्रमाणात रक्तदान कसं होईल, लोकांचा संपर्क कसा वाढेल आणि आपलं जास्तीत जास्त आरोग्य समजा असं असल्या ना घटना आहे ना असल्या आपण आपल्या हातातून घडो आणि जास्तीत जास्त आम्ही असे उपक्रम घेणारच आहे.
काय सांगाल तुम्ही आजच्या रक्तदान शिबिराबद्दल?
आजच्या रक्तदान शिबिरामध्ये ज्या आपल्या अपेक्षा होत्या त्यापेक्षा जास्त चांगला प्रतिसाद भेटला आहे आणि लोकांचा म्हणजे खूपच चांगला प्रतिसाद होता.
आज हे जे रक्तदान शिबिर भरवले, हे अक्षय राजू चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आज हा उपक्रम आपण इथं सादर केला. तर आम्ही ज्या अपेक्षा धरल्या होत्या की रक्तदान शिबिरामध्ये जे रक्त येणार आहेत, तर आम्हाला ज्या अपेक्षा होत्या त्याच्यापेक्षा जास्त लोकांनी आम्हाला इथे येऊन खूप असा प्रतिसाद दिला. त्याबद्दल त्या लोकांचा आम्ही सगळ्यांना आभार व्यक्त केले. तसं थांबतो.
सर्वप्रथम मी चऱ्होली ग्रामस्थांचा आणि सर्वप्रथम मी अक्षय भाऊ चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो की त्यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त रक्तशिबिर ठेवलेलं आहे, तर प्रत्येक लोकांनी त्यांचा उपभोग घ्यावा.
मित्र अक्षय भाऊ चव्हाण यांच्या रक्तदान शिबिरानिमित्त आम्ही रक्तदान केलं, पण खूप चांगलं वाटलं. पण सकाळपासून आम्ही बघतोय भरपूर प्रतिसाद मिळाला, खूप खूप चांगला मिळाला. म्हणजे भरपूर लोक येऊन गेली. म्हणजे आमच्या गावातले ज्येष्ठ नेते पण येऊन गेले, नगरसेवक असन, माजी नगरसेवक असन, प्रमुख उपस्थिती पण असन, भरपूर लोक येऊन गेले सकाळपासून आणि लांबून लांबून शुभेच्छा आल्या लोकांच्या.
आज तक्षशिला बुद्धविहारामध्ये रक्तदान शिबिराचं अक्षय चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही हा उपक्रम राबवला. ह्या विहारामध्ये वर्षभर आणखी काही कार्यक्रम किंवा उपक्रम राबवले जातात का?
वर्षभर आम्ही ना आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती, म्हणजे जे आपले थोर पुरुष आहे ना, छत्रपती शिवाजी महाराज, म्हणजे आपले जेवढे पण थोर पुरुष आहेत सर्वांची आम्ही जयंती साजरी करतो. परत आम्ही दर रविवारी आहे ना 7:30 वाजता सगळं आमचं इथून सगळं मित्रमंडळी आपले बौद्ध समाजाच्या सगळ्यांना एकत्रित करून इथं बुद्धवंदना होते. सगळ्यांचे विचारविनिमय घेतले जातात की आपल्याला काय करायचं, कसं करायचं, ह्याचं आम्ही नियोजन करतो आणि असे छोटे मोठे म्हणजे सुरुवात करतो कार्यक्रमाचे असे आम्ही करत असतो. प्रत्येक कार्यक्रम आम्ही साजरा करतो. म्हणजे असं काही नाही की फक्त आम्ही ह्याचे म्हणून हे साजरं करतो. आम्ही सर्व धर्म, सर्व धर्मीय सर्व कार्यक्रम इथं सगळ्या गोळ्या मेळ्याने व्यवस्थित आनंदात पार पाडतो.
रक्तदान ज्यांनी केला त्यांनी तुम्ही काही सर्टिफिकेट वगैरे म्हणजे काय दिले?
रक्तदान ज्यांनी ज्यांनी केलं ना त्यांना आम्ही एक फक्त सर्टिफिकेट दिलेलं. हे असं सर्टिफिकेट आम्ही एक प्रत्येक चांगला प्रतिसाद दिला. भरपूर रक्तदान म्हणजे व्यवस्थित झालं आणि अजून चालूच आहे.
आज अक्षयच्या वाढदिवसानिमित्त इथं रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं आहे, काय सांगाल तुम्ही?
अक्षय तर माझा नात्याने भाऊ आहेच, पण अक्षय जवळचा मित्र पण आहे. प्रथम अक्षयला वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. वाढदिवस साजरा करत असताना समाज उपयोगी कार्यक्रम त्याने घेतले आहेत. मग रक्तदान शिबिर असेल, नेत्र तपासणी शिबिर असेल, याच्यातून त्याची समाजाप्रती असलेली जी जाण आहे किंवा समाजाप्रती काहीतरी आपण देणं लागतो ही वृत्ती दिसून येते. निश्चितपणे त्याचं पुढील आयुष्य सुखसमृद्धीचं, भरभराटीचं आणि आरोग्यदायी असणारे, पण त्याचबरोबर समाजकार्यात ज्या पद्धतीने तो काम करतोय ही त्याची सेवा अखंडितपणे अशीच चालू राहू देत अशी मी प्रार्थना करतो आणि त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.